शोषित जनतेच्या चळवळीत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार करताना अंश वेळ कार्यकर्ता, अंश वेळ आणि पूर्णवेळ कार्यकर्ता असा भेद तयार होतो. त्याचबरोबर बुद्धिवादी कार्यकर्ता आणि पूर्णवेळ पण बुद्धिवादी नसलेला कार्यकर्ता असाही भेद तयार होतो.
नाही, खरं म्हणजे हे काय मला हे अशी कॅटेगरी काय पटत नाहीत, असं काही कॅटेगरीज नाही आहेत.
नाही ना, आपला लेख आहे सर.
बुद्धिवादी म्हणजे, अहो बुद्धिवादी असं काय असू शकत नाही.
हा,
कोण म्हणलं?
आपला लेख आहे, आपला लेख आहे, माझ्या लेख आहे आपला. कार्यकर्ते कसे घडू शकतात, भारत पाटणकर.
कुठले?
आपला लेख आहे.
हा, कशात आहे?
आपला लेख आहे अन्वेषण मासिकामध्ये.
कशात आहे?
अन्वेषण, अन्वेषण.
हा, ठीक आहे. हा, म्हणजे बुद्धिवादी म्हणजे कसं आहे?
आपण स्वतः लिहिलेलं आहे.
वाचा पुन्हा ते वाक्य, मी सांगतो.
शोषित जनतेच्या चळवळीत कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा विचार करताना अंश वेळ कार्यकर्ता आणि पूर्णवेळ कार्यकर्ता असा भेद तयार होतो. त्याचबरोबर बुद्धिवादी कार्यकर्ता आणि पूर्णवेळ पण बुद्धिवादी नसलेला कार्यकर्ता असाही भेद तयार होतो.
बरोबर आहे. असा भेद तयार झालेला आहे, होतो, मी अनुभवलेला आहे. पण हा कधी तयार झाला? हा तो आमच्या त्या 80च्या दशकापर्यंत तयार झाला नाही. म्हणजे 1967 दशक जे आहे, 1970चं दशक जे आहे, त्या 1970चं दशक संपेपर्यंत हा भेद तयार झाला नाही. त्यानंतरच मी बोलतोय, त्यानंतर असं तयार झालं की म्हणजे वारू सोनावणे आणि मी एकाच वेळी पूर्ण वेळ कार्यकर्ते झालो 1972 साली. आता तो किती, तो प्री डिग्रीला होता, त्याने सोडलं. तो नुसता कॉलेजला जाण्याच्या ह्याच्यावर होता आणि मी MBBS होऊन MD करत होतो गायनेकोलॉजी, मी सोडलं. आणि मी पुस्तकं जास्त इंग्रजीत वाचू शकत होतो, तो वाचू शकत नव्हता वगैरे सगळे भेद होते. परंतु त्यामध्ये आमच्यामध्ये काही भेद आज तागायत तयार झाला नाही, कारण तो बुद्धिवादी होऊ शकतो, त्याचा शिक्षणाशी संबंध नसला तरी सुद्धा शिक्षणाचा आणि बुद्धिवादी असण्याचा प्रश्न नाही आहे. कारण नाही तर तुकाराम, संत तुकाराम असे तयार होऊ शकले नसते, गोरा कुंभार तयार होऊ शकला नसता, चोखामेळा तयार होऊ शकला नसता. त्या बुद्धिवाद जो आहे तो शिक्षणावर अवलंबून आहे असं नाही. पण नंतरच्या काळामध्ये असं व्हायला लागलं की आम्ही प्रोफेसर आहोत, आम्ही ते शास्त्रदृष्ट्या आमचं प्रशिक्षण झालेलं आहे त्या पृथक्करणामध्ये, आणि हे असे कार्यकर्ते अंशतः अंश वेळ असतात आणि त्यानंतर जे शिकलेले नाहीत किंवा त्या त्या क्षेत्रामध्ये म्हणजे सोशिओलॉजीमध्ये काय नाही केलेलं, पॉलिटिकल सायन्समध्ये नाही केलेलं, असलं काही चळवळीत असू शकत नाही. चळवळीमध्ये मी म्हणेन मी सगळ्या विषयाचा मध्ये मी अभ्यास केलेला आहे. मी सोशिओलॉजीमध्ये अभ्यास केलेला आहे, पॉलिटिकल सायन्समध्ये केलेला आहे, मी प्राणीशास्त्रामध्ये केलेला आहे. तसं वारू सोनावणे पण सांगू शकतात ना. म्हणजे असं जे होतं ते जाऊन ज्या वेळेला साधारण 1985च्या नंतरच्या कालखंडामध्ये जे तयार व्हायला लागलं ते असं तयार व्हायला लागलं की हा एक वेगळा सेक्शन आहे, यांनी प्रबोधन करायचं आणि बाकीच्यांनी ऐकायचं. आणि जे ऐकणारे असतात त्यांनी फील्डवर जाऊन काम करायचं. अशा तऱ्हेचं सुरुवात झाली आणि त्याच्याविषयी मी बोलतोय ते. आणि हे ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला फील्डवर करणारा कार्यकर्ता हा बुद्धिवादी होऊ शकत नाही. तो कार्यकर्ता कार्यक्रम राबवणारा कार्यकर्ता असतो. अशा तऱ्हेचा एक अलिखित नियम तयार झाला. असं झालं तयार.
तर पूर्ण वेळ कार्यकर्ता हा सामाजिक बदल घडवून आणू शकतो का?
नाही ना, पूर्ण वेळ कार्यकर्ता कार्यकर्ते जे आहेत, कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ती पण असू शकते ना. तर सामाजिक बदल घडवण्यातले ते घटक असतात. तुम्ही एकटा कसं आहे कोणी आणि सगळा संच जरी असला तरी ते समाज कसा बदलू शकते? समाज जनता बदलते हो. हा,
सामाजिक संघटनेतला कार्यकर्ता, परिवर्तनवादी कार्यकर्ता आजच्या स्थितीला जे मूलभूत प्रश्नांवर काम करताना दिसत आहे का? म्हणजे जातीयांताचा प्रश्न असेल, कामगारांचा प्रश्न असतील किंवा इतर काही, आणि जे काय भेद असो किंवा जे काय भेद इतर काही कार्यकर्ते असतील, पण पूर्ण वेळ ते एकंदरीत बोलबच्चन, पोपटपंची, मोठमोठे विचार मांडताना दिसतात. हे जे दोन भेद आहे याच्यामुळे चळवळीला कुठेतरी अडथळा आलाय का?
अडथळा असं कोणीतरी मुद्दाम म्हणून आणलाय असं नाही म्हणता येणार, परंतु हा जो भेद तयार झालेला आहे याच्यामुळे चळवळ पुढे जात नाही. चळवळ आता तशा अर्थानं फार कमी चळवळी आहेत. जिवंत चळवळी ज्याला मास मोबिलायझेशन, जे लोक, जे जनता जी अशी आपापल्या जीवनातल्या प्रश्नांच्यावर लढते ती जनता ही जातीअंताच्या चळवळीत सुद्धा येते, ती जनता स्त्रीमुक्तीच्या प्रश्नावर पण येते, ती जनता भांडवलशाही संपवण्याच्या प्रश्नावर पण येते. याला चळवळ म्हणायचं. हीच आपापल्या प्रश्नावर लढणारी जे ग्रुप असतात लढणारे, त्याला चळवळ नाही म्हणू शकत. ती चळवळ ही ट्रेड युनियन चळवळ आहे. आणि ही दुसऱ्या प्रकारची जी परिवर्तनाची चळवळ माशी आहे ती फार कमी आहे सध्या. म्हणजे एकूण जर विचार केला महाराष्ट्राचा तर आणि भारताचा सुद्धा, तर अशा चळवळी ह्या 25% लोकांच्याच असतील, 25% प्रमाण असेल त्यांचं एकूण चळवळीमध्ये. बाकीच्या चळवळी ह्या ट्रेड युनियन टाईपच्या चळवळी आहेत, तेवढ्या मुद्द्यांच्या पुरत्या चालणाऱ्या चळवळी आहेत. या सलगपणे परिवर्तनाशी जोडून टोटल समाज परिवर्तनाच्या बदलत आहे, समाज बदलत जाण्याचं पद्धतीनं अशा तऱ्हेने चाललेल्या चळवळी 25% आहेत असं म्हणते.
मराठा सेवा संघ असन, संभाजी ब्रिगेड असन, बामसेफ असन किंवा महासंघ असन मराठा, ह्या ज्या जातीच्या संघटना यांच्यातला कार्यकर्ता आणि या संघटनेचं काम कसं असतंय? या संघटना ह्या प्रश्नांवर काम करतात का माणसाच्या?
या संघटना काही समुदाय संघटना नाही आहेत. या कुठल्याही संघटना समुदायाच्या संघटना नाहीत, या परिवर्तन करणाऱ्या संघटना आहेत असं मला वाटत नाही. ते त्या त्या काळामध्ये त्या त्या काळामध्ये त्या त्या जातीचं किंवा त्या त्या विभागाचं, वर्गाचं असं हित तात्पुरतं हित सांभाळणाऱ्यासाठी निर्माण झालेल्या संघटना आहेत. त्या संघटना एकंदर परिवर्तनासाठी निर्माणच झाल्या नाहीत तर मग त्या तसं काम करतील कसं? या संघटना ताबडतोबीच्या त्या त्या ग्रुपच्या हितासाठी तयार झालेल्या आहेत. परिवर्तन करण्यासाठी सगळ्या सगळ्या जात वर्ग स्त्रिया पुरुष सगळ्यांनी एकत्र येऊन त्या पद्धतीनं परिवर्तन या समाजामध्ये घडवण्यासाठी तयारच झालेले नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडून काय अपेक्षा धरण्याचाच अर्थ नाही ना. त्या तशा नाहीच आहेत संघटना. आणि काय सडेतोड बोलायचं, कोणी क्लेम करो काही, कोणी क्लेम करतं की नाही मला माहित नाही.
सर सामाजिक
ते म्हणत असतील की आम्ही बाबा समाज बदलायला निघालोय, चूक आहे ना. मग त्या मर्यादित हेतूसाठी तयार झालेल्या आहेत. हो.
हॅलो, आपला.